मित्रांनो, काल एकोणीस डिसेंबर रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर पोलीस पाटील संघटनेने मोर्चा काढून आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सरकारकडे दिलेले आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये व विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पोलीस पाटलांनी गाव पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रामाणिकपणे शर्थीचे प्रयत्न केले होते. मित्रांनो, नेहमीच पोलीस पाटील हे गावामध्ये कायदा व सुव्यवस्था राहण्यासाठी प्रयत्नशील असतात व प्रामाणिकपणे ते आपली भूमिका पार पाडीत आलेले असतात. त्याच पद्धतीने मित्रांनो, ते गृह विभागाला व महसूल विभागालाही नेहमीच सहकार्य करीत आहेत. मित्रांनो, त्यामुळेच पोलीस पाटलांनी सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढून आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सरकारकडे दिलेले असून सरकारने अगोदरच्या मोर्चाला दिलेली आश्वासने पूर्ण करावीत अशा पद्धतीचा हा स्मरण मोर्चा काढल्याचे पोलीस पाटील संघटनेकडून सांगण्यात येत आहे. निवृत्तीनंतर पोलीस पाटलांना एक रकमी पंचवीस लाख रुपये मिळावेत, त्यांची वयोमर वयोमर्यादा साठवरून पासष्ट करावी अशा विविध मागण्या पोलीस पाटलांनी सरकारकडे केलेल्या आहेत.